नागपूर येथे आयोजित वनविभागाचे एकात्मिक सबलीकरण आढावा बैठकीप्रसंगी उपस्थित राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी सर्वप्रथम राज्याचं मुख्यालय प्रधान मुख्य वनसंरक्षक कार्यालय वनविभाग येथे भेट दिली. वनमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर प्रथमच मंत्री गणेश नाईक यांनी वनभवन या प्रशासकीय कार्याला भेट देत वनविभागाच्या अधिकारी व कर्मचारी वर्गाशी संवाद साधला. यावेळी त्यांनी वनविभागाशी संबंधित विविध प्रश्न, स्थानिक समस्या आणि जनतेशी निगडीत महत्त्वाच्या मुद्द्यांवर सखोल चर्चा केली. वनविभागाचा आढावा घेत मंत्री गणेश नाईक यांनी विभागातील कामकाजात सकारात्मक बदल व भविष्यातील दिशा यावर भर दिला. वनविभागाचं कामकाज अधिक गतिमान व प्रभावी बनवण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचनाही त्यांच्याकडून या बैठकीत देण्यात आल्या. यावेळी वनविभागाचे अप्पर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर, प्रधान मुख्य वनसंरक्षक वनबल प्रमुख शोमिता विश्वास, वनविभागाचे वरिष्ठ अधिकारी व इतर अधिकारी उपस्थित होते.